पंचवीसच्या पाढ्यातील पहिल्या नऊ संख्यांची म्हणजे पहिल्या नऊ पटींची बेरीज किती? उत्तराचे पर्याय देखील दिले आहेत. साधं सोपं काम, आपण त्या पटींचा विचार करू आणि मोठ्यातलं तुम्हाला उत्तराचा पक्का अंदाज बांधता येतो. जर मी असं म्हटलं, आणि हाच मुद्दाम घेत आहे, तुम्हाला लक्षात यायला सोपं व्हावं. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. तर पहा लक्षात घ्या, पंचवीसच्या पाढ्यातील या पहिल्या तीन पटी मी लिहिल्या आहेत. मग या तीन पटींची बेरीज किती झाली असती? तर ती बेरीज म्हणजेच हे ज्या काही आपल्याला संख्या दिल्या असतात त्यांचा मध्यभाग आपण शोधायचा असतो. म्हणजे पहिल्या तीन पटी म्हटलं की मध्यभाग इथे पन्नास आलाय, या मध्यभागेलाच एकूण संख्या किती ते आपल्याला पाहायचं असतं. म्हणजे तीन संख्या आहेत तर गुणिले तीन करावं, उत्तर बनलं एकशे पन्नास. पहा या तिघांची बेरीज एकशे पन्नास झाली की नाही. मग सेम वे याचीच मदत घेऊन पंचवीसच्या पाढ्यातील पहिल्या नऊ पटीचा विचार करा. नऊ पटी करत असताना आम्हाला लक्षात येतं की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर या नऊचा मध्यभाग म्हणजे एक दोन तीन चार जण डावीकडे आणि चार जण उजवीकडे असले असते. ही जी काही पाचवी संख्या असती ती मध्यभागी असली असती. म्हणजेच नऊ संख्या दिल्यामुळे मध्यभाग पाच येतो. मग पंचवीसशे पाच पट पंचवीस पाचशे सव्वाशे असणार आहे आणि एकूण संख्या नऊ पटीतल्या म्हणजे नऊ संख्या आहेत, म्हणजे मध्यभागच्या संख्येला आम्ही नऊने गुणाकार केला तर एकशे पंचवीस गुणिले नऊ केलं की आपलं उत्तर तयार होतं. म्हणजेच नऊ पाचशे पंचेचाळीस, हातचे आले चार, नऊ दोन्ही अठरा चार बावीस, हातचे आले दोन, नऊ एक नऊ आणि दोन अकरा. अशा पद्धतीने पंचवीसच्या पाढ्यातील पहिल्या नऊ संख्यांची किंवा पहिल्या नऊ पटींची बेरीज अकराशे पंचवीस होते, जे की उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. कुठल्याही पद्धतीने पाढा पूर्ण न लिहिता किंवा संपूर्ण पाढ्यातील संख्या लिहिल्या आणि मग त्यांची बेरीज केली असं न करता या बेसवर आपल्याला ही मदत घेता येते आणि आपलं उत्तर काही क्षणात काढता येतं.